मित्रांनो, सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हिंदू धर्माच्या कपाळावर अस्पृश्यता हा एक भयंकर कलंक लागला आहे. याचमुळे हिंदू जातीच्या हृदयातील दुष्टता दिसून येते. अस्पृश्य पवित्र व शुद्ध होऊन देवदर्शनासाठी जातात तरी त्यासाठी मंदिरांचे दरवाजे बंद केले जातात. शिवाशिवी, भेदाभेद, जातपात यांना समूळ नष्ट करणे हे सवर्ण हिंदूंचे कर्तव्य आहे. आम्ही त्यांचा मुर्दा आपल्या खांद्यावर का वाहावा? आज मी अस्पृश्यांना आव्हान करतो की त्यांनी अशाच धर्माचा स्वीकार करावा की ज्या धर्मात मनुष्य मात्रात भेदाभेद नाही, सारखेपणा आहे व मित्रत्वाच्या नात्याने ते एकत्र येऊ शकतात. हाच उच्च आदर्श बौद्ध धर्मात आहे. ज्याप्रमाणे अनेक नद्या समुद्राला येऊन मिळतात व आपले अस्तित्व विसरतात, त्याचप्रमाणे बौद्ध धर्माचा स्वीकार केल्यानंतर सर्व लोक समान होतात. कोणत्याही प्रकारची विषमता त्यांच्यात राहत नाही. बौद्ध धर्म अस्पृश्यांनाच नव्हे तर अखिल मानवांना देखील कल्याणकारक आहे. सवर्ण हिंदूंनी या धर्माचा अवश्य स्वीकार करावा. इतर धर्मात सृष्टी निर्माता ईश्वर समजला जातो व जे दोष राहिले त्याबद्दल ईश्वराला जबाबदार पकडले जाते. तशी विचारसरणी बौद्ध धर्मात नाही. बौद्ध धर्मात जगात दुःख आहे असे म्हटले आहे. या दुःखाचे निरोधन होऊ शकते व त्याकरिता कोणते मार्ग आहेत याचा विचार केला आहे. हिंदू धर्मात रूढीवर सारी विचारसरणी आधी आधारित आहे. ही रूढी चातुर्वर्ण्य पद्धतीतून जन्माला आली. बौद्ध धर्मात अनेक भिक्ष भिक्षू व भिक्षुणी झाल्या. त्यांच्याबद्दलची माहिती थेरगाथा व थेरीगाथा याच्यात सापडते. हिंदूंना न्याय करण्याचा अधिकार होता, पण त्यांनी आजवर अस्पृश्यावर अन्यायच केला. हिंदूपासून आपण पृथक होऊन भगवान बुद्धांच्या चरणावर नम्र झाले पाहिजे. मला काठमांडू येथील पशुपतीनाथाच्या मंदिरात जाऊ दिले नाही असे खोटेच वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झाल्याचे मी ऐकले. मी कोणत्याच हिंदू मंदिरात जात नाही. मला शंभर वेळा प्रार्थना केली असली तरी मी त्या देवळात जाणे शक्य नव्हते. माझ्या खाजगी सेक्रेटरीला नेपाळच्या महाराजांनी आदले दिवशी बोलावून डॉक्टर साहेबास मंदिरात न जाऊ देण्याबद्दलची सूचना केली होती व म्हटले होते की बौद्धांना हिंदू मंदिरात जाऊ देण्या इतपत आजची परिस्थिती नाही. नेपाळचे, लंकेचे भारतीय भिक्षू मंदिरात जात होते, त्यांना मनाई करण्यात आली. जी व्यक्ती देवावर विश्वास करीत नाही तिने तसे करणे म्हणजे स्वतःच्याच मनाची फसवणूक करणे होय व हिंदूच्या देवांचा अपमान करणे होय. बौद्धांनी कधीही हिंदूच्या देवळात जाऊ नये. बौद्ध मंदिरात सर्व समान आहेत, कोणाचाही तेथे निषेध करू नये. जे अस्पृश्य हिंदू धर्मात राहून मंदिर प्रवेश करू इच्छितात त्यांचा नुसता दुराग्रह आहे. त्यांना अन्याय, अपमान व विटंबना करून घ्यायची असेल तर याबाबतीत मला बोलायचे नाही, पण बौद्धांनी या भानगडीत पडू नये. आपल्या रोजच्या प्रार्थनेत आपण म्हणतो नत्थी मे शरण, जाणार नाही असे म्हणणाऱ्यांनी हिंदू मंदिरात जाण्याचा हट्ट का धरावा? काशी येथील मंदिर प्रवेश हा राजकीय स्टंट डाव आहे.
त्यापासून दलितांना कसलाच फायदा व्हायचा नाही. म्हणून बौद्ध धर्माचा स्वीकार करूनच बंधुत्वाचा व समतेचा दर्जा प्राप्त करणे एवढेच आपले मुख्य कर्तव्य आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.